खालील गणिती विधाने सांकेतिक पद्धतीने दिलेली आहेत, तर प्रश्नचिन्हांच्या ठिकाणी योग्य उत्तर काय येईल असा प्रश्न आहे. गणित दिलेलं आहे 1 + 2 बरोबर दिलेलं आहे 3. दुसरं इक्वेशन दिलेलं आहे 2 + 3 बरोबर 7, 3 + 4 बरोबर 13, तर 5 + 6 बरोबर किती येईल असा प्रश्न दिलेला आहे. आता सर्वांना माहिती आहे की 1 + 2 हे किती होतात, 3च होतात. पण हे बरोबर सिच्युएशन आहे, पण 2 + 3 हे कधीच 7 होणार नाही, ते किती येतात आपण लिहूया इथे 5. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे 3 + 4 हे किती होतात, तर हे होतात इथे दिलेलं आहे 13, पण ॲक्च्युली होतात किती, 7 होतात. त्याच्यानंतर 5 + 6 हे किती होतात, तर हे होतात 11. आता जर तुम्ही नीट बघितलं तर इथे कितीचा फरक पडलेला आहे, तर इथे 2चा फरक पडलेला आहे आणि इथे कितीचा फरक पडलेला आहे, तर 6चा फरक पडलेला आहे. एकंदरीत जर तुम्ही ह्याचा वर्ग केला, 1चा वर्ग प्लस 2 बरोबर किती येतील 3, 2चा वर्ग केला बेदोनी 4, 4 + 3 किती होतील 7, म्हणजे 4 + 3 बरोबर 7. आता 3चा जर वर्ग केला तर हा किती येईल, 9 + 4 हा किती आलेला आहे 13. तर तसंच 5चा वर्ग जर तुम्ही केला तर 5चा वर्ग किती येतो, 25 + 6 किती येईल 31. किती उत्तर यायला पाहिजे, तर ऑप्शन क्रमांक डी. तर तुम्हाला ह्याचं उत्तर समजलेलं आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे. त्याआधी तुम्हाला जर फक्त 59 रुपयामध्ये आपली फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप आहे ती तुम्ही इथे जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन केल्यानंतर तुम्हाला ती अवेलेबल होईल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला जर तुमचे डाऊट्स पाठवायचे असेल तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे. हा ग्रुप जर तुम्हाला सर्च करायचा असेल तर @ganitच गणित 1 असं सर्च करा आणि त्यावरती तो मॅथ्सचा ग्रुप आहे, त्यावरती तुमचे डाऊट्स मला पाठवा, त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवण्यात येईल. आणि ज्यांनी ही 59 रुपयाची मेंबरशिप घेतलेली आहे त्याला टेलिग्रामचे डाऊट सेशनची फीस द्यायची गरज नाही आहे. धन्यवाद.